नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण चपातीची रेसिपी बघणार आहोत. ही चपाती 4 ते 5 दिवस एकदम नरम राहते. तुम्ही जेवढ्या दिवस ठेवणार तेवढ्या दिवस ही चपाती नरम राहते, बिलकुल कडक होत नाही. भरपूर अशा लेयर्स येतात त्या चपातीला. नक्की करून बघा तुम्ही. अगदी पीठ मळण्यापासून तर चपाती भाजेपर्यंत काय काय ट्रिक्स सांगितले आहेत, नक्कीच फॉलो करा, तर तुमची चपाती एकदम छान होणार. अगदी ज्यांना दात नसणार तेही चपाती खाऊ शकतात, लहान मुलं खाऊ शकतात. तर पहिलं ताटामध्ये मी पाणी घेतलेलं आहे, नंतर मीठ टाकून घेतलेलं आहे पाण्यामध्ये आणि पीठ घेतलेलं आहे. 6 ते 7 चपात्यांचं मी पीठ मळत आहे. तर पहिलं पीठ मळताना आपल्याला थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आणि घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे पिठाचा. पहिलेच आपल्याला पाणी जास्त वापर नाही करायचा, नंतर पाणी लावून लावून आपल्याला पातळ असं पीठ बनवायचं आहे. चपात्या मऊ होण्यासाठी पीठ हे व्यवस्थित मीडियम मळल्या गेलं पाहिजे. खूप कडक पण नको आणि खूप पातळ पण नको. तुम्ही कडक पीठ मळलं तर तुमची चपाती कडक होणार आणि खूप पातळ मळलं तरीही तुमची चपाती कडक होते मैत्रिणींनो. कारण काय होतं, नाहीतर कच्ची राहते कधी कधी खूप पातळ पीठ झालं तर. तर पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे, रगडून रगडून पीठ मळायचं. तुम्ही जेवढं पीठ छान मळाल तेवढी तुमची चपाती एकदम छान अशी चपाती होते आणि चपातीचा कलर पण वेगळा होतो मैत्रिणींनो. आपण नुसतं असा गोळा बनवून घेतला, चपाती काळपट होते. तर बघा, चपातीचं पीठ असं मळायचं. तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून, गावातून बघतात, शहरातून बघतात, नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा हा चपातीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, थोडा जरी आवडला तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि शेअर पण करा. आणि कसं, ज्या नवीन मुली असतील चपाती शिकणाऱ्या, त्यांच्यासाठी खूप असा फायद्याचा हा व्हिडिओ आहे. नक्की मुलींनो व्हिडिओ बघा. प्रत्येकालाच चपाती येते असं नाही, चपात्या सगळ्यांनाच येतात, पण कोणाची चपाती फुगत नाही, कोणाच्या चपातीला लेयर्स येत नाही.
Hello, Moto.
म्हणजे कोणाकोणाची चपाती कडक होते, लेयर्स येत नाही चपातीला, चपाती नरम होत नाही, कडक चपाती होते. नक्की या टिप्स वापरात. एकदम चपाती तुम्ही पहिल्याच ह्याच्यामध्ये तुम्ही चपाती, कोण नवीन मुली शिकणारे असतील तर पहिल्याच वेळेस तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर नक्कीच चपाती तुम्ही शिकून जाणार. तर पीठ कसं मळायचं, बिलकुलही ताटाला आपल्या पीठ राहिलं नाही पाहिजे, म्हणजे पूर्ण पीठ आपलं निघलं पाहिजे ताटाचं. बघा, बिलकुलही ताटाला पीठ चिटकलेलं नाही, म्हणजे आपलं पीठ छान असं एकदम मऊसूत असा लोण्याचा गोळा बोलतो ना, त्याप्रमाणे आपलं पीठ मळल्या गेलं पाहिजे मैत्रिणींनो. त्याने आपली चपाती खूप सॉफ्ट, खूप छान अशी चपाती होते आणि 5 ते 6 दिवस ही चपाती नरम राहते. आपण एवढ्या दिवस तर चपाती खात नाही, पण जर तुम्ही ठेवली तर चपाती तशी नरम राहते.
तर आता आपण पीठ आपलं छान असं मळून झाले, तेल वगैरे बिलकुलही लावायचं नाही. कोणी कोणी तेल लावतं मळताना, मळताना तेल लावलं पिठाला तर चपातीनंतर काळी पडते. बिलकुलही आपल्याला पिठाला तेल लावायचं नाही आहे. आता आपण 10 मिनटासाठी हे पीठ मळलेलं ठेवून देणार आहोत. याने आपली पीठ पण छान मुरल्या जातं आणि चपाती एकदम सॉफ्ट अशी होते. तर मी तुम्हाला चपाती लाटून दाखवते कशी चपाती लाटायची, म्हणजे तुमच्या चपातीला लेयर्स भरपूर येतील. चपाती खूप छान होते, नक्कीच करून बघा. परत एकदा मी तुम्हाला सांगते. तर चपाती लाटताना आपल्याला खूप चपाती तुम्हाला जर नरम पाहिजे असेल, लेयर्सवाली पाहिजे असेल, चपाती खूप पातळ किंवा खूप जाड लाटायची नाही, आपल्याला चपाती मीडियम लाटून घ्यायची आहे. तर बघा मी गोळा घेतलेला आहे चपातीचा बनवून. चपाती आपल्याला पहिली लाटून घ्यायची, तुम्हाला हवी तेवढी लाटून घ्या चपाती. तर चपाती मी लाटून घेतलेली बघा. आता ह्या चपाती लाटल्यानंतर आपल्याला ह्या चपातीला तेल लावून घ्यायचं आहे बघा. तर पूर्ण चपातीला आपण जेवढी लाटलेली तेवढी चपातीला पूर्ण आपण तेल लावून घेत आहोत. तेल थोडंसं जास्त वापरायचं, तुम्ही नंतर चपातीला तेल लावलं नाही तरी चालेल, तरीही तुमची चपाती नरम राहणार. आणि तेल लावल्यानंतर आपल्याला सुक्कं पीठ टाकायचं आहे. त्याने काय होतं मैत्रिणी, आपल्या चपातीला लेयर्स भरपूर येतात आणि चपाती फुगते पण छान. तर परत एकदा फोल्ड करून तेल लावून घ्यायचं आहे आणि परत फोल्ड करायची. ह्या साईडच्या कडा आपल्याला बिलकुलही दाबायच्या नाहीत, त्याने खूप छान लेयर्स येतात. तर बघा पीठ लावून घेतलेले, तर चपाती मी लाटून दाखवते तुम्हाला. आपली ही चपाती गोल होत नाही, कारण आपण उंडा तसा बनवलेला आहे. चपाती गोल होत नाही, पण चपाती नरम सॉफ्ट एकदम आणि लेयर्सवाली होते. तर बघा तुम्हाला साईडने दिसतच असेल किती लेयर्स आलेल्या आहेत त्या. आणि चपाती खूप पातळ नाही लाटायची, मीडियम ठेवायची चपाती, जाड पण नाही पातळ पण नाही. तर बघा मी तुम्हाला लाटून दाखवते. मी भरपूर असा मोठा उंडा घेतलेला आहे. आता ही चपाती माझी लाटून झालेली बघा, एवढीच आपल्याला चपाती लाटायची आहे. नरम राहते आणि ही चपाती आणि छान लेयर्स पण येतात. आता चपाती आपली इथे लाटून झालेली आहे. आता मी कशी चपाती भाजायची तेही तुम्हाला मी दाखवते. तिथे लोखंडाचा तवा घेतलेला आहे. तुम्ही चपाती भाकरी बनवत असाल तर लोखंडाच्या तव्याचा वापर करा, त्याच्यावरती आपली चपाती छान भाजली जाते, भाकरी पण छान भाजते. तवा आपल्याला फुल गॅसवरती गरम करून घ्यायचा आहे. चपाती जर छान भाजायची असेल ना, पहिला तवा आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचा, नंतर तेल टाकायचं आहे, म्हणजे चपाती आपली चिटकत नाही. खूप नाही, थोडंसं तव्याला लागेल इतपतच आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तवा कडकडीत गरम करायचा आहे, नंतर आपल्याला तव्यामध्ये चपाती टाकायची. तवा जर नॉर्मल गरम असेल तर तुमची चपाती भाजणार नाही व्यवस्थित आणि कच्ची कच्ची राहणार आणि फुगणार नाही.
तर बघा, एक साईड आपली हे करून झालेली आहे. आता उलटी केलेली आहे चपाती आणि चपातीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता चपाती किती नरम दिसते लगेच चपाती किती नरम झालेली असेल आणि चपातीला किती लेयर्स आलेल्या असतील. तर नक्की करून बघा मैत्रिणींनो, अशा माझ्या पद्धतीने भरपूर अशा ट्रिक्स सांगितलेल्या आहेत मी तुम्हाला. नक्कीच माझ्या पद्धतीने चपाती करून बघा. माझा चपातीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता चपाती आपल्याला पहिली आपण फुल गॅस ठेवलेला आहे. मध्ये मध्ये फुल कमी गॅस ठेवायचा, म्हणजे कमी जास्त गॅस करायचा. कमी जास्त गॅसवरती आपल्याला चपाती भाजून घ्यायची आहे. फुल गॅसवर जर एकदमच चपाती भाजली तर कच्ची राहणार तुमची. कमी जास्त गॅस करून चपाती भाजा. तर तुम्हाला दिसत असतील लेयर्स पण आणि चपातीचा कलर पण बघा किती छान आलेला आहे. एकदम व्हाईट अशी चपाती झालेली आहे. तुम्हाला चपात्या करायच्या असतील ना तर लगेच पीठ मळा आणि लगेच 10 मिनटात चपाती करा. तर बघा तुम्हाला लेयर्स साईडने, त्याच्यामुळे आपल्या चपाती फुगली नाही मैत्रिणींनो. बाय.